काही जिल्ह्यामध्ये कसा राहील तर राज्यात पहिली गोष्ट सर्वदूर पाऊस नाही, भाग बदलत पडणार आहे, त्याच्यामध्ये सरी येणार आहे, सर्वदूर काही मोठा पाऊस नाही, म्हणून हा अंदाज प्रथम सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आहे एकवीस जून,
दोन हजार पंचवीस मध्ये मे महिन्यामध्येच मुसळधार पाऊस पडून गेला. अवकाळी पाऊस जोरदार झाला, त्यामुळं अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुद्धा झाला. पण मात्र पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला की आता जून, जुलै, ऑगस्ट मध्ये जोरदार पाऊस येईल असं अनेकांना वाटत होतं. पण मात्र मे मध्ये पाऊस पडल्यामुळं जून मध्ये आता अजूनही पावसाचा पत्ता नाही. अजूनही जोरदार पद्धतीचा पाऊस मराठवाड्यामध्ये किंवा इतर कुठल्याही ठिकाणी झालेला नाही. मग पाऊस नेमका लांबणीवर का पडलाय, कशामुळे पडलाय, इथून पुढं पावसाचा अंदाज कशा प-, पद्धतीने असणार आहे याच्यावर सविस्तर सांगितलं आहे ते म्हणजे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
बावीस आणि तेवीसच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की जळगाव जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा घाटाच्या खाली, त्याच्यानंतर अकोला, त्याच्यानंतर अमरावती, वर्धा, भंडारा, भंडारा, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा या भागामध्ये सध्या म्हणजे एकवीस, बावीस, तेवीसच्या दरम्यान म्हणजे आज, उद्या, परवा सरी सरी येणार आहे. म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल, उद्याच्याला देखील थोडा येणार आहे, पण सर्वदूर पडणार नाही. जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये पडेल, काही भागाला सोडून देणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त जिल्ह्यामध्ये मात्र पावसाची हजेरी असणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर तेवीस जून चोवीस आणि पंचवीसच्या दरम्यान म्हणजे धाराशिव, लातूर जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर परभणी जिल्ह्याकडं, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याकडं या भागाकडे एक पाऊस असणार आहे, बीड जिल्ह्याकडे थोडाफार असणार आहे. म्हणजे सर्वदूर जिल्ह्यात पडणार नाही, फक्त काही भागामधून पडून जाईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस जून पासून ते सव्वीस जून पर्यंत असाच पाऊस राहणार आहे, विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे, सर्वदूर पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये आता हे जे वारं चालू आहे ते काही ठिकाणी पंचवीस जूनला बंद होईल, काही ठिकाणी सव्वीस जूनला बंद होईल आणि हे वारं बंद झाल्याच्या नंतर परत चांगलं पावसाचं वातावरण तयार होणार आहे. पण राज्यात मध्ये आता सर्वदूरचा एवढा पाऊस नाही. फक्त म्हणजे सांगायचं झालं तर कोकणात मध्ये सातारा जिल्हा, सांग सांगलीकडला काही भाग, त्याच्यानंतर पुणे, पुणेच्या पुणे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर तसंच पुढं नाशिकपर्यंत, सिन्नर नाशिकपर्यंत ते पट्टा मात्र कोकणाच्या कोकणपट्टीचा पट्टा मात्र ते पाऊस चालू राहणार आहे.
ऐकलं पंजाब डख यांनी कशा पद्धतीनं सव्वीस तारखेपर्यंत हवामानाचा अंदाज दिलेला आहे, कशा पद्धतीनं सरीवर सरी येतील पण मात्र मुसळधार पाऊस, सर्वदूर पाऊस कुठेही पडणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पंजाब डख यांचे जे हवामानाचे अंदाज असतात ते काही प्रमाणात खरे होत असतात. जर आपण पंजाब डख यांच्याविषयी बोलायचा विचार केला तर पंजाब डख हे सुरुवातीला मोबाईलच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून हवामानाचा अंदाज देत होते आणि त्यांचे अंदाज लॉकडाऊन नंतर, कोरोना नंतर मोठ्या प्रमाणात यशस्वी होत होते, त्यांचे अंदाज खरे ठरत होते. पण मात्र काही दिवसानंतर पंजाब डख यांचे हवामान अंदाज सुद्धा चुकू लागले होते. जेव्हा त्यांचे अंदाज चुकू लागले होते तेव्हा त्यांच्यावर जोरदार टीका सुद्धा होऊ लागली. पण मात्र एकीकडे हवामान विभागानं दिलेले अंदाज सुद्धा खरे ठरत नाहीत. जेव्हा हवामान विभाग सांगतं पाऊस येणार आहे, नेमकं त्याच दिवशी पाऊस येत नाही आणि जेव्हा सांगत नाही त्या दिवशी पाऊस पडतो. असा हवामानाचा अंदाज किंवा हवामान विभाग यांच्यावर आता लोकांचा विश्वास कमी झालेला होता आणि याच काळामध्ये पंजाब डख यांचा हवामानाचा अंदाज समोर येत होता आणि त्यांचे अंदाज देखील खरे ठरत होते. मग आता त्यांनी ज्या पद्धतीनं हवामानाचा अंदाज सांगितलेला आहे, राज्यामध्ये सव्वीस तारखेपर्यंत अशा पद्धतीनं पाऊस पडणार आहे असं त्यांनी सांगितलंय. पण मात्र जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस नेमका कधीपासून सुरू होणार आहे आणि हा पाऊस नेमका लांबणीवर कशामुळे पडलाय याची कारणं मात्र अजून समोर आलेली नाही. पण मात्र ज्या पद्धतीनं मे महिन्यातच पाऊस पडून गेलेला आहे, आता जून मध्ये नेमकी पावसाला सुरुवात कधी होईल, जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस कधी येईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.